Hi guys, thank you so much for checking on me. I am feeling really better now. I actually feel blessed that uh, people around me are really caring and they ask me where I am when I don't show up often. So, yes, thank you so much from the bottom of my heart. Now, first of all, सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. There is a lot of debate going on on Marathi language, so I thought एक व्हिडिओ मराठीमध्ये करूया, कारण ऑफकोर्स मी महाराष्ट्रात राहते आणि मला मराठी खूप छान बोलता येते. पण मला नाही माहिती की माझ्या सर्व व्ह्युअर्सला मराठी कळते की नाही, म्हणून मी युजली मराठीमध्ये व्हिडिओ नाही बनवत, पण मी बनवू शकते because I can speak Marathi so well. Okay, जर सर्वांना ही भाषा नाही कळली, if you guys don't understand this language, please, I'm sorry, but you know being a Maharashtrian or living in Maharashtra, living like born and brought up in Nagpur and now earning or doing job in Pune, it's my responsibility to fight for this language. And uh, हो, आपण महाराष्ट्रात आहोत, आपल्याला मराठी भाषा बोलायलाच पाहिजे. पण असं कंपल्शन नको की बाहेरून कोणी पण आलं आहे जॉब करायला किंवा राहायला किंवा कुठल्याही पर्पजनी, तर त्यांना मराठी भाषा आलीच पाहिजे, असं काही मॅन्डेटरी नाही आहे. त्यांनी पण आपल्याला फोर्स करायला नको की तुम्ही आमच्या भाषेत बोला, किंवा आपण त्यांना फोर्स करायला नको की तुम्ही आमच्या भाषेत बोला. सगळे आपली आपली भाषा बोलतात आणि आपल्याला ते पटलं पाहिजे, कारण आपण इंग्लिश शिकतो आहे. It's been a long time आपण इंग्रजी भाषा शिकतो आहे, पण आपल्याला माहिती आहे किती वेळ लागतो एक नवीन भाषा शिकायला. आपण बोलू शकतो तुटकी फुटकी इंग्रजी, पण आपण तेवढी फ्लुएंट नाही बोलू शकत, राईट? मग जर कोणीतरी नवीन आलं आहे इथे जॉब करायला किंवा सेटल झालं आहे, पण तरी पण त्याला जर मराठी भाषा बोलता येत नाही, तर चुकीचा नाही आहे तो व्यक्ती. आपण त्याच्यावर अत्याचार नाही करू शकत, because I have seen some news that people are you know fighting because the other person doesn't know Marathi. I don't think it's a good way, right? आपण सगळ्यांना सेम रिस्पेक्ट दिली पाहिजे, नो मॅटर त्यांना आपली लँग्वेज येते की नाही येत. ते आपल्याला फोर्स करत नाही की तुम्ही हिंदी शिका, किंवा आपण त्यांना फोर्स करायला नको की तुम्ही मराठी शिका. ते आपला जॉब करायला आले आहेत, आपण त्यांना जॉब करू देऊया. आणि what's the problem, right? सगळं चाललं आहे ना व्यवस्थित, मग का उगाच हा भाषेचा मुद्दा काढला आहे आपण? It's okay, let people live. There are many things. खूप साऱ्या खूप सारे असे मॅटर्स आहेत ज्यामध्ये आपल्याला विचार करायला पाहिजे किंवा बोलायला पाहिजे, पण आपण एकच मॅटरच्या मागे लागलो, ती म्हणजे भाषा. Please, I love Marathi, they love their language and it's fine, okay.